शहरातील छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलाची झालेली दुरावस्था पाहता शुक्रवारी नगराध्यक्षा गायत्री भंगाळे यांनी पदाधिकाऱ्यांसह पाहणी केली. यावेळी महिलांसाठी असलेल्या शौचालयास कुलूप ठोकण्यात आल्याचं पाहून संताप व्यक्त करत तातडीनं कुलूप उघडण्याचे निर्देश दिले. तसेच शौचालयाची दुरावस्था पाहून तातडीनं पालिका प्रशासनाला दखल घेण्याचे निर्देश देत महिलांसाठी शहरात वातानुकूलित शौचालय उभारण्याचा निर्णय घेत पालिका प्रशासनाला निर्देश दिले. महिलाच महिलांच्या समस्यांबाबत इतक्या संवेदनशीलपणे जाणू शकत असल्यानं व जागीच त्यांनी घेतलेल्या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत आहे. माध्यमांनी नगराध्यक्षा गायत्री भंगाळे यांना विचारले असता त्या म्हणाल्या की शहरात काय काय करणार हे आपण बोलण्याऐवजी कृतीतून दाखवणार आहोत. नागरिकांनी दिलेल्या आश्वासनांची आपण निश्चितपणे पूर्ती करू, मात्र महिलांची होणारी कुचंबणा लक्षात घेता शहरात आता वातानुकूलित शौचालयांची उभारणी करू असंही त्या म्हणाल्या. केवळ कॅबिनमध्ये बसून समस्या सुटत नसून यासाठी थेट त्या जाणून घेण्याला माझं प्राधान्य राहणार आहे. निव्वळ बोलण्यापेक्षा कृती करून भुसावळकरांच्या विविध समस्यांचं निराकरण करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं त्या म्हणाल्या. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.